नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. माझा विशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. निमित्त आहे पुण्याच्या घटनेचं. पुण्यामध्ये खुंटे कुटुंबांच्या बाबतीत जे काही झालं त्याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त होते आणि प्रश्न असा पडतोय की नोटबंदीच्या निर्णयामुळं लोकांचे आता जीव जात आहेत का? याचं कारण KEM मध्ये त्यांची 3 दिवसांची मुलगी ॲडमिट होती, तिला रुबी हॉस्पिटलमध्ये आणायचं होतं, उपचार तिथं करायची आवश्यकता होती, पण तिथं पैसे जुन्या नोटांच्या स्वरूपामध्ये नकोत असं सांगितलं गेलं. चेकमधनं देतो तर चेकमधनं नको तर नव्या नोटांच्या स्वरूपात कॅशमध्ये द्या अशी मागणी त्यांच्याकडे झाली. या सगळ्यामध्ये गोल्डन आवर जो असतो, जो महत्त्वाचा नाजूक काळ असतो, त्याच्यामध्ये उपचार व्हावे लागतात, ते उपचार झाले नाहीत आणि या 3 दिवसांच्या चिमुरडीचा मृत्यू झाला. कुटुंबियांचा आरोप असा आहे की या जुन्या नोटा न घेतल्यामुळं आणि जे हॉस्पिटलला आदेश आहेत मुख्यमंत्र्यांकडून ते पायदळी तुडवले गेल्यामुळं हा प्रकार झालेला आहे. अर्थात रुबी हॉस्पिटलच्या प्रशासनानं हे नाकारलेलं आहे. त्यांचं व्हर्जन आहे की असं काही घडलेलंच नाही. चौकशी त्याच्यामध्ये होईल न होईल तो पुढचा भाग, पण प्रश्न असा आहे की जुन्या नोटांमुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हॉस्पिटल्समध्ये खूप तारांबळ होते आहे. हीच एकमेव घटना नाही तर राज्यभरातनं देशभरातनं अशा अनेक प्रकारच्या घटना समोर आलेल्या आहेत की हॉस्पिटल्स, खासगी हॉस्पिटल्स विशेषतः जुन्या नोटा घेत नाहीयेत आणि रुग्णांचे हाल होत आहेत, उपचार मिळत नाहीयेत. त्यामुळे ही परिस्थिती, हा प्रश्न आता विचारण्याची गरज आहे. 12 दिवस झालेले आहेत या निर्णयाला, ज्याच्यामुळे संपूर्ण देश हादरलेला आहे. आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी आहेत संतोष आंधळे, ज्येष्ठ पत्रकार आहेत, Health बीट ते बघतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आत्ताची सगळी ताजी माहिती आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेचे अभ्यासक डॉक्टर श्याम आष्टेकर नाशिकहून आपल्यासोबत आहेत आणि थोड्याच वेळात डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी जे मराठवाडा हॉस्पिटल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत तेही आपल्याबरोबर होतील, कारण हॉस्पिटलची बाजू यामध्ये काय आहे ती आपल्याला त्यांच्याकडून पण जाणून घ्यावी लागणार आहे. सुरुवातीला आपण डॉक्टर श्याम आष्टेकरांकडे जाऊयात. आष्टेकर सर, रुबी हॉलची ही जी घटना आहे ही समोर तुमच्या पण माहिती सगळी आलेली असेल. प्रातिनिधिक घटना म्हणून बघूयात की इथं जुन्या नोटा स्वीकारायला पूर्णपणे बंदीच केली आहे, वेरॅज मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीरपणे सांगितलेलं आहे की जुन्या नोटा हॉस्पिटलनी घेतल्याच पाहिजेत, असं होत नाहीये. आणि त्याच्यामुळं असं सकृतदर्शनी तरी दिसतंय की त्या न घेतल्यामुळं, उपचार न मिळाल्यामुळं त्या 3 वर्षाच्या 3 दिवसांच्या चिमुरडीचा मृत्यू झाला.
नमस्कार. ही जी घटना झाली ती खरंच दुर्दैवी आहे, कारण मुंबईवरनं पुण्याला हॉस्पिटलला आणल्यानंतर बाळ ऑपरेशनसाठी पैसे ॲडव्हान्स भरायला सांगितले. बऱ्याच ठिकाणी ही ॲडव्हान्स भरण्याची पद्धत आहे. चेक कधी कधी बाउन्स होतात. ही सगळी जरी गोष्ट जमेला धरली तरी देखील या विशिष्ट नोटाबंदीच्या काळामध्ये हे पैसे घ्यायला हवे होते किंवा चेक घ्यायला हवा होता आणि ऑपरेशन व्हायला हवं होतं असं माझं मत आहे.
साहजिक आहे.
कारण शेवटी जीव वाचवणं मानवतेच्या दृष्टिकोनातून वैद्यकीय व्यवसायासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण पैशाच्या अडचणीमुळे हे थांबणं किंवा त्याच्यामध्ये अडथळा येणं हे जरी फार प्रमाणात होत आहे असं मला वाटत नाही आहे, तरी देखील या विशिष्ट ठिकाणी ते व्हायला नको होतं असं माझं पहिल्यांदा असं मत मी मांडतो. दुसरी गोष्ट अशी की
पण असं का? हा ठीक आहे, बोला बोला बोला, आपलं बोलणं पूर्ण करा.
जग जगभर असं चाललं आहे की हळूहळू काउंटरवर कॅश घेणं, ती पण प्रत्येक बाजाराला वेगवेगळी घेणं, ही पद्धत आता बंद पडत चाललेली आहे.
हो.
अनेक प्रगत देशांमध्ये प्रीपेड आणि कॅशलेस अशा व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत. आणि प्रीपेड म्हणजे काय की आजार कुठलाही असो, ठराविक प्रमाणात त्याचे आधी प्रीपेड इन्शुरन्स रक्कम घेतली की रुग्णाला पुढचे उपचार जे काय असतील ते फ्री मिळतील किंवा थोड्या कोपेमेंटने मिळतील. अशी व्यवस्था अनेक प्रगत देशांमध्ये होऊन आता 10-20 वर्ष होऊन गेलेली आहेत. इव्हन थायलंडमध्ये, श्रीलंकेमध्ये, सिंगापूरमध्ये अशा व्यवस्था आशियाई देशांमध्ये पण आहेत. भारतामध्ये आणि प्रगत पुण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये असे असू नयेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण याच्याकडे एक व्यवस्था म्हणून बघत नाही आहे, हे याचं निदर्शक आहे.
नाही, पण आष्टेकर सर, त्या सुविधा नाही आहेत, त्या सुविधा नाही आहेत. आणि वेरॅज रुबी सारख्या किंवा बाकी सगळी जी मोठमोठी रुग्णालयं आहेत, आता ते ब्रँड्स बनून राहिलेले आहेत, हॉस्पिटल्स कसले ते मोठमोठे, तिथं केवढे व्यवहार होतात, तिथं ही सुविधा नसावी याचंच मुळात आश्चर्य वाटतं. ती नक्की तिथं असणार, पण तसं असताना सुद्धा आता हे कॅश अगोदर मांडतात, ॲडव्हान्स पेमेंट घेतात, तो एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. बऱ्याचदा ती पण अडवणूक होते की ॲडव्हान्स द्या तरच उपचार सुरू करतो. त्याच्यामध्ये पण अनेकदा रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि हॉस्पिटल प्रशासन, डॉक्टर्स यांच्यामध्ये अक्षरशः हाणामारीपर्यंत प्रकरण गेलंय.
हो
मात्र या प्रकरणामध्ये की इथं लगेच सगळ्यांना माहिती आहे की नोटबंदी आहे, जुन्या नोटा घेतल्या जात नाहीयेत, नव्या नोटा मिळत नाहीयेत, ATM मध्ये पैसे गेलेले आहेत, बँकांबाहेर रांगा लागलेल्या आहेत, हे काही लपून राहिलेलं नाहीये हॉस्पिटल्सकडनं.
हो, बरोबर आहे. हो
आणि तरी सुद्धा एवढी लाखो करोडोंची उलाढाल असलेल्या या हॉस्पिटलनं एवढीच कॅश आम्हाला द्या नाहीतर करतच नाही, अशी भूमिका कोणत्याही खासगी हॉस्पिटल्सनं का घ्यावी?
हो, नाही हे तर नाही, हे मुळात चुकीची गोष्ट आहे, मी आधीच नमूद केलेलं आहे. दुसरा आणखीन गंभीर मुद्दा असा आहे की हे ट्रस्ट हॉस्पिटल आहे, हे कॉर्पोरेट हॉस्पिटल नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे ट्रस्ट हॉस्पिटल आणि चॅरिटेबल कमिशनरकडे नोंदलेलं असतं आणि ट्रस्ट हॉस्पिटल्समध्ये काही प्रमाणात फ्री खाटा, त्यानंतर कमी खर्चाच्या दराने उपलब्ध असलेल्या खाटा, अशी व्यवस्था असते, असायला पाहिजे आणि त्याची माहिती चॅरिटी कमिशनरकडे जाते दरवेळेला, दर महिन्याला.
हो,
हे बंधनकारक आहे. त्यामुळे ट्रस्ट हॉस्पिटल असं करणं हे आणखीन गंभीर असं मला वाटतं. आणि शेवटी रुबी हॉलसारख्या मोठ्या रुग्णालयाने जिथे आर्थिक व्यवस्था सक्षम असू शकते तिथे एखाद्या रुग्णाचे लाख 1.5 लाख रुपये राहिले किंवा पेमेंट उशीर होत आहे यासाठी अडून राहावं, उपचार होऊ नयेत, प्राण जावा, ही घटना रुबी हॉलसाठीच नाही पण आपल्या वैद्यकीय व्यवस्थेसाठी देखील मोठी गंभीर असं मला वाटतं.
बरोबर. आणि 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 हा प्रश्न एका हॉस्पिटलचा नाही, तर सगळीकडूनच अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या कानावर येतात.
आणि ही वेळ कोणावर येऊ शकते, ही तुमच्यावर माझ्यावर कोणावर येऊ शकते.
आपण संतोष आंधळेंकडे जाऊयात. संतोषराव, या सगळ्या प्रकरणामध्ये हाच मुळात प्रश्न पडतो की सगळ्यांना माहिती आहे की परिस्थिती रस्त्यावर काय आहे, रांगा लागलेल्या आहेत, लोक तासनतास रांगेत उभे आहेत, ATM मधनं पैसे मिळत नाहीयेत, आणि असं असताना सुद्धा केवळ ही एक घटना नाही, याच्या पूर्वी पण मागच्या 12 दिवसांमध्ये अनेक ठिकाणून अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, रुग्णांची अडवणूक होते आहे. परिस्थिती नेमकी हॉस्पिटल्समध्ये काय आहे आणि हा जर नागरिकांनी किंवा कोणी सामान्य रुग्णांनी मुजोरपणा, माज एका प्रकारचा म्हटला तर त्या शब्द वापरायला काय हरकत असावी?
मयुरेश, खरं तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आज आपल्या प्रगतशील महाराष्ट्रामध्ये केवळ पैसे नसल्यामुळे एखाद्या चिमुरडीचा जीव जातोय आणि आपण त्याला काही करू शकत नाहीये. माझ्या मते नोटाबंदीचा निर्णय हा स्वागतार्ह आहे, पंतप्रधानांनी तो घेतला आहे, देशभरात अनेक ठिकाणी त्याच्यावरती रिॲक्शन्स येतात आहे, परंतु रुग्णसेवा ही अत्यंत महत्त्वाची सेवा मानली जाते. डॉक्टर पेशा हा वेगळा पेशा आहे, डॉक्टरांना वेगळं स्थान आहे समाजामध्ये, वैद्यकीय सेवेला आदरातिथ्य मानलं जातं आणि अशा वेळी अशा पद्धतीची घटना घडणं म्हणजे एक प्रकारचा केवळ हत्या म्हणायची का, अशा स्वरूपाचं उदाहरण निर्माण झालेलं आहे आपल्याकडे. महाराष्ट्र ह्या प्रकरणाची खरं तर गंभीर चौकशी केली पाहिजे. ती कुठल्याही पोलीस यंत्रणेमार्फत होण्याआधी याची तक्रार रीतसर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्याची चौकशी करून ह्याच्यामध्ये नेमकं तथ्य काय आहे. जर डॉक्टरांनी सांगितलं ही शस्त्रक्रिया इमर्जन्सी आहे, गोल्डन आवर ट्रीटमेंटमध्ये मिळणं अपेक्षित आहे, तर ती द्यायला पाहिजे होती. जेव्हा डॉक्टर म्हणतात की ही शस्त्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणजे तिचा EFR rate, ejection fraction rate, हृदयाची स्पंदनं ही फार कमी झालेली असतात आणि त्या काळात ही रुग्णाला ऑपरेशन करणं गरजेचं असतं.
आवश्यक होतं तिथं लगेचच ऍडमिट करून घेणं आवश्यक होतं.
यस,
अर्थात त्यांचं असं म्हणणं आहे की अजून ती KEM हॉस्पिटलमधनं रुबी हॉस्पिटलला ती मुलगी आलीच नाही, पण या सगळ्या काळामध्ये निगोसिएशन जो वेळ झाला होता तो वाचवता आला असता.
100% माझं तेच म्हणणं आहे. आता आष्टेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे जर हॉस्पिटल चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर येत असेल तर त्या हॉस्पिटलने खरंच हा अशा त्यांच्या अधिकारामध्ये त्या हॉस्पिटलने त्या पेशंटला ॲडमिशन करून घ्यायला पाहिजे होती. आणि मी तुम्हाला मुंबईची उदाहरणं देऊ शकतो की हिंदुजासारखं रुग्णालय, त्यांच्या मी ह्या शोला येण्यापूर्वी बोललो, त्यांनी सांगितलं की आम्ही काय करतो, पेशंटकडे चेक घेतोय आणि डिस्चार्ज होण्याच्या आधी तो एनकॅश कसा करता येईल तो आम्ही प्रयत्न करतोय. दुसरं उदाहरण द्यायचं तर ग्लोबल हॉस्पिटल डॉक्टर अमित मायदेव त्यांनी सांगितलं मला की आमच्याकडे एक रुग्ण आला होता, 1,20,000 रुपये त्याच्या पेशंटचा खर्च होता, गॉल ब्लॅडर स्टोनसाठी लागणं अपेक्षित होते. पण सर म्हणाले मला त्याकडे 10-15 हजार रुपये होते, ते मी घेतले कारण शस्त्रक्रिया माझ्यासाठी महत्त्वाची होती आणि मी ती केली. जशी जशी वाईट उदाहरणं आपल्या समाजामध्ये आहेत तशी चांगली उदाहरणं पण आहेत. पण माझं एवढंच म्हणणं आहे, रुबी हॉल क्लिनिकची ह्या प्रकरणी अत्यंत कठोरपणे चौकशी केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः आदेश दिलेले आहेत की ह्या प्रकार अशा पद्धतीने चेक घेऊन पेमेंट घ्यावं.
नाही, पण प्रश्न असा आहे की तक्रार केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. केवळ या हॉस्पिटलमध्ये आपण बाकी सगळ्या ठिकाणीच बघूयात की अनेक ठिकाणी गावागावांमध्ये सुद्धा आता अनेक रुग्णालयांकडनं लोक जे आहेत त्यांच्याकडे कॅश पेमेंट आता नाहीये करायला, त्यांची अडवणूक होते आहे, त्यांना पैसे द्यायला नाहीयेत. त्या ठिकाणी एकतर घरातलं कोणीतरी आजारी असतं, बऱ्याचदा इमर्जन्सी परिस्थिती आली असते, त्यावेळेस आता यासाठी काय नाक घासावं लागणं याच्यापेक्षा दुसरी अजून वाईट गोष्ट कोणती असू शकते? त्यावेळेस ते माणसं तक्रारी करा आणि कोणाकडे तरी फोन करा, या गोष्टी त्या काय आपण गोल्डन आवरमध्ये कसं हे करू शकत असतील ते लोक?
मयुरेश, मी तुला परत तेच सांगेन की ह्याच्यावरती शासनाने कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. त्यांना तात्काळ एक सर्क्युलर काढलं पाहिजे आणि जी हॉस्पिटल्स असा आदेश मानणार नाही शासनाचा, त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार पूर्णपणे शासनाकडे आहेत. शासनाने खरं तर हे गंभीर बाब म्हणून घ्यायला पाहिजे. ही एकच घटना आपल्या समोरच आलेली आहे, पण अशा असंख्य घटना महाराष्ट्रात विविध भागात, देशातल्या विविध भागात घडत आहेत, त्या आपल्यासमोर येतही नसतील. त्यामुळे माझ्या मते शासनाने याचं परिपत्रक काढून तात्काळ सर्व रुग्णालयांना, खाजगी रुग्णालयांना सांगून की यांना चेकने पेमेंट घ्या, त्यांच्याकडून अंडरटेकिंग घ्या आणि ट्रीटमेंट द्यायला पाहिजे.
आष्टेकर सर, आपली माहिती काय आहे? मुख्यमंत्र्यांनी लगेच दुसऱ्याच दिवशी, हा निर्णय आल्याच्या दुसऱ्याच दिवशी स्वतः जाहीर केलं होतं की सर्क्युलर काढलं गेलं होतं शासनाकडनं की अशा प्रकारचे तुम्हाला जे जुन्या नोटा आहेत त्या घ्याव्याच लागतील, त्या नाकारून चालणार नाहीत. पण एकंदरीत ग्राउंडवर परिस्थिती आपल्या माहितीमध्ये काय आहे? घेतायत लोक पैसे? आमच्याकडे तक्रारी कित्येक ठिकाणी आल्यात की नाही घेत आहेत. आता या ज्या हॉस्पिटलविषयी आपण बोलतो तिथली अजून एक पण केस स्टडी एका रिपोर्टरनी सांगितली.
माझ्या मते 24 नोव्हेंबर, हां, माझ्या मते 24 नोव्हेंबरपर्यंत पैसे घ्यायला हे हरकत नाही अशी माझी माहिती आहे. दुसरं असं की मुख्यमंत्र्यांनी चेक घ्यावेत आणि चेक जर बाउन्स झाले तर 10,000 रुपयेपर्यंत प्रोटेक्शन आम्ही देऊ अशा पद्धतीची पण घोषणा केलेली आहे. आणि शासन याच्यापेक्षा अधिक आत्ता या बाबतीत फारसं काही करू शकणार नाही.
हो
कायदेशीर कारवाई जी काय असेल ते होईल. परंतु मला असं वाटतं की या निमित्ताने कदाचित नंतर आपण चर्चा करू याच्याबद्दल की अशी कॅशलेस प्रीपेड व्यवस्था कशी निर्माण होऊ शकते महाराष्ट्रामध्ये याची आपण जास्ती चर्चा केली पाहिजे, कारण हा प्रश्न तात्कालिक नाही आहे.
हो,
दुसरा असा मुद्दा आहे की सगळ्याच रुग्णालयामध्ये असं होतं असं नाही आहे. तर आमचं स्वतःचं रुग्णालय आहे, त्या ठिकाणी आम्ही जुन्या नोटा पण घेतोय आणि चेक पण घेतोय. त्यामुळे अर्थात आमचं हॉस्पिटल फार छोटं आहे आणि तिथे रकमा फार छोट्या असतात, पण आम्हाला जे प्रश्न आहेत तेच रुबी हॉलला असू शकतात आणि आम्ही आमच्या पातळीवर तो प्रश्न सोडवतोय. तसंच रुबी हॉलनी पण हे सोडवायला हवा होता असं मला वाटतं. अर्थात रुबी हॉलने नाकारलंच आहे, त्यामुळे त्यांची बाजू काय आहे, त्यांचा प्रतिनिधी असता तर जास्ती बरं झालं असतं असं मला वाटतं.
त्यांचा प्रतिनिधी असं तर अर्थात जास्त बरं झालं असतं, पण केवळ त्यांच्याकडनं एक या स्टोरीवर एक प्रतिक्रिया म्हणून केवळ एक बाईट आलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ती मुलगी आमच्या हॉस्पिटल कधी आलीच नाही. या प्रकरणाबद्दल एका प्रकारची अनभिज्ञता त्यांनी दाखवलेली आहे. आपल्याबरोबर आता डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी आहेत, जे मराठवाडा हॉस्पिटल असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा आहेत. हॉस्पिटल्सना नक्की या सगळ्यामध्ये काय नेमकी अडचण येते आहे? रुग्णांच्या तक्रारी येत आहेत की पैसे ते घेत नाहीयेत, काही हॉस्पिटल्स ते करतोय असं म्हणतात आणि याच्यामध्ये दुर्दैवानं काही लोकांचे जीव जायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांची बाजू महत्वाची आहे. सूर्यवंशी सर, पुण्याची एक घटना आपण प्रातिनिधिक म्हणून बघूयात. 3 दिवसांच्या एका मुलीला प्राण आपला गमवावा लागला आणि पालकांचा असा आरोप आहे की त्यांनी त्यांचे जुने पैसे स्वीकारले गेले नाहीयेत. आपली परिस्थिती काय आहे? हॉस्पिटल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून हॉस्पिटलची काय बाजू आहे या सगळ्या 12 दिवस जो काय गोंधळ चाललाय त्याच्यामध्ये?
बाकीच्या महाराष्ट्रात इतर रुग्णाबद्दल तर सांगता येणार नाही, पण मराठवाड्यातील जे काही रुग्णालय आहेत तर त्यांच्या हॉस्पिटलच्या आमच्या असोसिएशनने असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्यावेळी 8 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांनी या चलन नोटा बंद करण्याचा ज्यावेळी आदेश दिला, त्यानंतर 9 तारखेलाच आम्ही सर्वांनी मिटिंग घेऊन औरंगाबाद शहरामध्ये आणि असोसिएशनच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व रुग्णालयांनी त्यावेळी शासनाचे काही निर्देश नसताना सुद्धा आम्ही ह्या जुन्या नोटा घ्यायचे ठरवलेले होते आणि रुग्णांना सर्व इमर्जन्सी सर्व्हिस देण्याचे सुद्धा ठरवलेले होते.
त्यानंतर ज्यावेळी 14 तारखेला गव्हर्नमेंटकडनं इन्स्ट्रक्शन्स आलेत की आता प्रायव्हेट रुग्णालयामध्ये या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत, त्यावेळीसुद्धा आम्ही लगेच 15 तारखेला एक आमचं ऑफिशियल पत्रक काढलं आणि त्याच्यामध्ये आम्ही ते सर्व माध्यमांमध्ये सुद्धा दिलं होतं की आणि जनतेला आवाहन केलं होतं की आता शासनाने आमच्या निर्बंध आणल्यामुळे आम्ही जुन्या नोटा घेऊ शकत नाही, पण सर्व रुग्णांना जसं माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचे पेमेंट आम्ही हे चेक स्वरूपात किंवा डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड स्वरूपात आम्ही ॲक्सेप्ट करू आणि त्यावरही जर रुग्णाकडे काही पैसे द्यायची सोय नसेल तर अत्यावश्यक सेवा ह्या आम्ही सर्व रुग्णांना विनामूल्य, विना कोणती अट नसताना द्यायचे आम्ही कबूल केलेले आहे आणि हे एका रायटिंग पत्रकाद्वारे आम्ही सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे औरंगाबादमध्ये तरी सध्या अशी काही परिस्थिती आहे असं मला वाटत नाही आहे. आणि जे पुण्याला जे काही झालं आहे ते असं होणे हे नक्कीच वाईट आहे, पण यामध्ये कोणाची चूक आहे आणि कोण याला जबाबदार आहे हे आता सांगणं जरा कठीण आहे या सध्या परिस्थितीत.
संतोषराव, जसं त्यांनी आता दावा केला की असं कुठेही होत नाही आणि यापूर्वी सुद्धा या इमर्जन्सीमध्येच काय आता जी काही या नोटबंदीनंतर परिस्थिती तयार झाली आहे त्याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारे नाकारलं जात नाहीये, पण आपल्याकडे अशा कित्येक केसेस असतात, रिपोर्ट सुद्धा त्या होतात, त्याच्यानंतर चौकशा सुद्धा असतात, परिस्थिती ग्राउंडवर ही नाहीये आणि आताच्या परिस्थितीमध्ये तर आणखीच बिकट अवस्था झाली आहे.
बेसिकली हे तर खरं मान्य केलं पाहिजे की काही रुग्णालयामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत आणि त्याच्या कुठेही तक्रारी होत नसल्या तरी अनेक गोष्टी आम्ही सगळ्याच गोष्टी रिपोर्ट करू शकत नाही, पण आम्ही वारंवार डॉक्टरांशी संपर्क साधत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो, त्यांना विचारतो की नेमकी परिस्थिती काय. काही काही डॉक्टरांची खरंच गैरसोय होते की त्यांना पैसे कसे मिळतील, पण काही काही डॉक्टर खरोखर आपल्या चॅरिटी स्वरूपात मदत करतात आहे. पण अशा वेळी नेमकं काय केलं पाहिजे, तर मानवतेच्या दृष्टिकोनातून शक्यतोपरी जेवढी होईल तेवढी मदत करणं अपेक्षित आहे, कारण आपला देश वेगळ्या मार्गाने वळण घेतोय, नोटाबंदीचा नवीन निर्णय आपल्याकडे आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या चिमुरडीचा जीव जातोय पुण्यासारख्या ह्या रुबी हॉल क्लिनिकसारख्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये. मला नेमकं खरं माहीत नाही की तिथे नेमके कशा पद्धतीचे स्वरूप आहे. जर तुमच्या रिपोर्टनुसार जर असं घडलं असेल तर ते अत्यंत चूक आहे, पण ह्याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण जर ह्याची चौकशी झाली तर पुढच्या हॉस्पिटलना नक्कीच तो एक कडक इशारा राहील की अशा पद्धतीचं आपण वर्तन केल्यास आपल्यावर कारवाई होऊ शकते.
ठीक ठीक आणि त्याच्यामुळे पण ती कारवाई सरकारने घोषणा तर केली, पण सरकार प्रत्यक्षात नेमकं काय करतंय आणि या हॉस्पिटलवर ते लक्ष देते का हे मात्र अजूनपर्यंत कळलं नाहीये. जर ते देत असतं तर कदाचित अशा प्रकारची त्रास किंवा तक्रारी ज्या आपल्यापर्यंत येतात त्या आल्या नसत्या. मग ज्या निमित्तानं ज्या घटनेमुळे आपण चर्चा करतो ती रुबी हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्ये घडली. रुबी हॉस्पिटलच्या वतीनं एक त्यांची बाजू सुद्धा मांडली गेली, ती आता आपण ऐकूयात आणि मग पुढची चर्चा करूयात.
TV आणि इतर मीडियावर ज्या काय बातम्या येत आहेत त्या संदर्भात रुबी हॉलतर्फे मला स्पष्टीकरण देण्याची गरज भासत आहे. ज्या बाळाबद्दल ही बातमी येत आहे ते बाळ मुळात KM hospital Pune इथं ॲडमिट होतं.
एक दिवसाचं ते बाळ होतं. तेथील डॉक्टरांच्या विनंतीनुसार आमच्या रुग्णालयातील पिडियाट्रिक सर्जन डॉक्टर किनी आणि पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सिद्धार्थ घाडगे यांनी तेथे जाऊन सकाळच्या कालावधीमध्ये त्या बाळाला तपासलं आणि त्यासाठी सर्जरी ॲडवाईस केली. परंतु दुर्दैवाने त्या बाळाला रुबी हॉलपर्यंत आणण्यात आम्हाला माहीत नाही, परंतु ते बाळ रुबी हॉलपर्यंत पोहोचलं नाही. रुबी हॉलची एक ओळीची पॉलिसी आहे, कुठलाही रुग्ण, कुठलाही पेशंट इमर्जन्सीसाठी, तातडीच्या सेवेसाठी कुणालाही पैसे मागितले जात नाहीत. एखादा रस्ते अपघातात रुग्ण असेल, एखाद्याचे स्ट्रोक आलेला असेल, एखाद्याला इमर्जन्सी सर्जरी लागत असेल, ज्या ठिकाणी लाईफ सेव्हिंग हा प्रश्न येतो त्या ठिकाणी रुबी हॉल कधीही पैशाचा विचार न करता त्या रुग्णावर प्रथम उपचार करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकत असतं. ही रुबी हॉलची कालची पॉलिसी होती, आजची पॉलिसी आहे आणि उद्याची पण हीच पॉलिसी असेल. त्यामुळं ज्या काय बातम्या येत आहेत की रुबी हॉल यामध्ये दोषी आहेत, नोटा या ठिकाणी जुन्या स्वीकारल्या गेल्या नाहीत, यामध्ये कुठलेही तथ्य नाही असं मी स्पष्ट करू इच्छितो.
तेव्हा ही प्रतिक्रिया होती. आष्टेकर सर, आपण ऐकली त्यांनी काय त्या रुग्णालयाची बाजू मांडली. आता आपली प्रतिक्रिया काय आहे? त्यांनी ज्या प्रकारे सगळं त्यांची चूक नाहीये असं म्हणून ते मोकळे झाले.
नाही, टू बी फेअर, त्यांचं जर असं म्हणणं असेल की केस आलेलीच नाही आहे आणि ॲडमिट करण्याचा प्रश्न नाही आहे, नव्हताच, तर मला वाटतं ती त्यांना पूर्ण चौकशी होईपर्यंत किंवा या तक्रार जर असेल तर चौकशी करेपर्यंत खरं म्हणजे थांबायला हवं. कारण कधी कधी काय असते की रुग्णालयाची विनाकारण बदनामी पण होऊ शकते, पण त्यांची बाजू तरी नीट वस्तुस्थिती नीट समजावून घ्यायला पाहिजे. आज आपल्याला फक्त रिपोर्टेड न्यूज आहे आणि त्यांचं डिनायल आहे, त्यामुळे खरं म्हणजे याच्यावर पुढे आपण अधिक त्या प्रसंगावर चर्चा करण्यापेक्षा अधिक या व्यवस्थेवर चर्चा करावी असं मला तरी वाटतं.
ठीक आहे, आपण त्याच मुद्द्यावर येणार होतो. त्यांनी त्यांची बाजू मांडली. जर याच्यामध्ये चौकशी झाली तर अधिक अधिक तथ्य समोर येतील. रुग्णाच्या नातेवाईकांची मात्र बाजू वेगळी आहे. पण तुम्ही सांगत होती सगळीकडेच कार्ड सिस्टीम कशी आणता येईल सगळ्या हॉस्पिटल्समध्ये, हे तर हा पुढचा गोष्ट झाला.
हां,
पण आता जी परिस्थिती आहे, पुढचे साधारण 3-4 महिने अशाच प्रकारे क्रॅश कंच राहणार आहे आणि पहिला फटका अर्थात रुग्णसेवेवर बसणार आहे असं दिसतं आहे. लगेचच ही परिस्थिती निवळण्याची काही तयारी नाही. अशा वेळेस हॉस्पिटल्स आणि सगळीच एकंदरीत आरोग्य व्यवस्था यांनी आता काय पावलं उचलली पाहिजेत? काही काही ठिकाणी या तक्रारी येतील त्या सुद्धा आपल्याला बाजूला करता येईल. उदाहरणार्थ मुंबईमध्ये काही डॉक्टर्सनी एक इमर्जन्सी सेवा सुरू केली की तुम्ही फक्त फोन करा, आम्ही तुमच्या घरापर्यंत येतो, अशी अति तात्पुरती एक सेवा सुरू केलेली आहे. अशा प्रकारे काय परिस्थिती निवळलेपर्यंत आपल्याला उपाययोजना करता येतील?
हो, हो, मला असं वाटतं की आपल्याकडे सार्वजनिक रुग्णालय जरी असली तरी त्यांची क्षमता थोडी कमी पडते. 70% वैद्यकीय सेवा आज खाजगी क्षेत्रामध्ये आहेत. त्यामुळे आपण ते जमेला धरून त्याची व्यवस्था काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी तातडीने बैठक बोलवावी आरोग्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी. आणि त्याच्यामध्ये माझा प्रस्ताव असा आहे की आता जी जीवनदायी जी योजना आहे ती योजना जर एक्सपांड करून ती जे नॉन BPL आहेत, म्हणजे गरीब नाही आहेत, ज्यांना ती योजना लागू नाही आहे, अशा मध्यमवर्गीय लोकांना, कुटुंबांना ती जर लागू करण्यासाठी प्रीमियम घेऊन लागू केली, त्याचे जे काही प्रीमियम येईल 1000, 2000, 3000, 5000 जो काही आहे तो जर घेऊन आपण ती योजना त्यांना लागू केली, त्यांना कार्ड दिली तर बऱ्याच ठिकाणी कॅशलेस व्यवस्था ही एक्सपांड होऊ शकेल आणि रुग्णालयांची चिंता दूर होईल, सरकारची चिंता दूर होईल, जीवनदायी योजना वाढू शकेल, ती चांगली चालवण्यासाठी आणखीन मदत होऊ शकेल आणि रुग्ण निश्चिंत होतील की माझ्याकडे कार्ड आहे, मी जाऊन मोफत उपचार घेऊ शकतो आणि जे काय थोडंफार कोमेपेट.
ठीक, निश्चिंत होतील, किमान या काळासाठी ती निश्चिंत होतील. संतोष आंधळे, सरकारनी घोषणा केली, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि त्यानंतर परिस्थिती काय झाली? म्हणजे मुख्यमंत्री म्हणाले की मुख्यमंत्री निधीतनं आम्ही 10,000 पर्यंतची मदत देऊ आणि आणखी काही पावलं उचलू. प्रत्यक्षात ती परिस्थिती झाली का की सरकार फक्त सर्क्युलर काढून मोकळं झालं? आणि तशी जर स्थिती असेल तर आता निवळेपर्यंत आणि जर अशा परिस्थितीमध्ये कोणाचा जीव जातोय असं उदाहरण समोर आल्यानंतर आता काय पावलं लगेच उचलली गेली पाहिजेत
आष्टेकर सर म्हणाले त्याप्रमाणे जीवनदायी योजनेचा प्रस्ताव एक चांगला आहे, पण आष्टेकर सरांना मी एवढंच सांगू इच्छितो की जीवनदायी योजना किती खाजगी रुग्णालयात घेतली जाते. आमच्या मुंबईमध्ये फक्त 2 रुग्णालय आहेत की ज्यांनी जीवनदायी योजना सरकारची घेतली आहे.
संपूर्ण मुंबईमध्ये?
संपूर्ण मुंबईत फक्त 2 रुग्णालय आहेत ज्यांनी जीवनदायी योजना घेतली आहे. कारण इथल्या खाजगी रुग्णालयाचं असं म्हणणं आहे की जे दर शासनाने जीवनदायी योजनेमध्ये दिलेले आहेत त्या ह्याचे डीसीचे, ते त्यांच्या बजेटप्रमाणे नाही आहे. त्याच्यामुळे उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा प्रस्ताव शक्य आहे, पण माझ्या मते शासनाने फक्त इंटरव्हेन करणं आणि कडक इशारा देणं हॉस्पिटलला की 3-4 किंवा येत्या 6 महिन्याच्या काळामध्ये चेकने पेमेंट्स असतील किंवा कॅशने स्वरूपाचे पेमेंट्स असतील किंवा विविध ऑप्शन त्यांना देऊन त्यांना पेमेंट्स घेता येतील. कारण खाजगी रुग्णसेवेत जाणारा जो मनुष्य असतो तो फक्त गरीब नसतो, तो सधन कुटुंबातील असतो असा मान्य करायला हरकत नाही, तो पैसे देणार असतो. फक्त ही आज काळाची गरज आहे, आर्थिक टंचाई भासते आहे, नोटा नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर माझं असं मत आहे खाजगी रुग्णालयाने आणि शासनाने दोघांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे. माध्यमांची भूमिका फार महत्त्वाची आहे याच्यामध्ये. माध्यमांनी जेव्हा आपली एखादी स्टोरी आपण रिपोर्ट करतो त्या दोन्ही बाजू मांडल्या पाहिजे. काही वेळा गैरसमज निर्माण होऊ शकतात. जसं मी आत्ताच म्हटलं की ह्या प्रकरणात रुबी हॉल हॉस्पिटलच्या प्रकरणामध्ये आपल्याला अत्यंत चौकशी करून कन्क्लुजनला यावं लागेल की नेमकी चूक कुणाची.
अर्थात त्याच्यात बिलकुल कोणाची हरकत असण्याची गरज नाही की याच्यामध्ये चौकशी व्हायला पाहिजे आणि तथ्यापर्यंत, मूळ सत्य काय त्याच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. हेही नाकारता येत नाही की एका 3 दिवसाच्या चिमुरडीचा मृत्यू झाला, हेही नाकारता येत नाही आणि म्हणून परिस्थितीचं गांभीर्य अधिक बळावतं. लवकरात लवकर ही चौकशी झाली पाहिजे. त्यांची बाजू काय होती हेही आपण ऐकली, पण आत्ता परिस्थिती आहे ती सरकारने आणि खाजगी रुग्णालयांनी सगळ्यांनी लवकरात लवकर एकत्र यायची. जसं दोन्ही आपल्या मान्यवरांनी सांगितलं की लवकरात लवकर ही परिस्थिती निवळेपर्यंत काहीतरी सुविधा आणली पाहिजे आणि कुठंही चुकूनही अपवाद म्हणून सुद्धा कोणाची जीव या नोटा नाहीयेत म्हणून जायची वेळ महाराष्ट्रामध्ये तरी येऊ नये अशी आपण अपेक्षा करूयात. आणि आता बाकीची सुद्धा सगळी खाजगी रुग्णालये जी आहेत ती पहिल्यांदा रुग्णसेवेला प्राधान्य देतील अशी आपण अपेक्षा बाळगूयात. या चर्चेमध्ये आपण दोघंही सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार. आणि माझा विशेषमध्ये इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा ABP Majha.